नमस्कार लाडक्या बहिणींनो, दोन मोठे अपडेट आहेत आपल्याकडे आज. एकतर हप्ता कधी होणार, आपल्याला सप्टेंबरचा हप्ता कधी भेटणार, ही एक मोठी अपडेट आहे. यासोबतच एक धक्कादायक अपडेट आहे जी प्रत्येक अपात्र लाडक्या बहिणींनी आणि पात्र लाडक्या बहिणींनी समजून घेतली पाहिजे की आज कोणती अपडेट जी आहे सर्वात महत्त्वाची आलेली आहे. मी काय तुम्हाला दोनच अपडेट आज सांगणार आहे, पण दोन्ही अपडेट तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचे आहेत. यामध्ये तुमची चूक व्हायला नाही पाहिजे. एक तर मात्र हप्ता संदर्भात की आपल्याला आपला सप्टेंबरचा हप्ता केव्हा येणार, आणि यानंतर मात्र दुसरी गोष्ट आपल्याला ही सुद्धा बघायची आहे की ही गोष्ट आपल्यासोबत घडत तर नाही ना. लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आपली सुरक्षा, आपला फॉर्म व्यवस्थित आपल्याला लक्षात आला पाहिजे. काय काय सरकारचे नियम समोर येत आहेत, कसं आहे आता सगळ्या गोष्टी सोप्या राहिल्या नाहीत, प्रत्येक गोष्टी जाच पडताळमध्ये येत आहेत. त्याच्यामुळं आपण कुठेही कमी पडता कामा नये. हे 2-3 महिने थोडं आपणही कष्ट करायचे, सगळे अपडेट तपासत राहायचे. म्हणजे कसं आहे, कोणत्या गोष्टीला आपल्याला जे आहे जाच पडताळ करता आली पाहिजे, कोणत्या गोष्टी सरकार आपल्याला काटल या गोष्टी आपल्याला जे आहे समजून घेता आल्या पाहिजे. लाडक्या बहिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. दोन अपडेट मी तुम्हाला देणार आहे. पहिली अपडेट आहे तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता. बघा, सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल काय अपडेट आलेली आहे, तर सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल अपडेट आलेली आहे की हा महिना जो आहे आपल्याला सप्टेंबरचा रिकामा जाऊ शकतो. हा महिना सप्टेंबरचा रिकामा जाऊ शकतो. आज किती तारीख आहे? आज 20 तारीख आहे. मात्र हा महिना आपल्याला रिकामा जाऊ शकतो. मग काय होणार मी तुम्हाला सांगत आहे. अपडेट असे सांगते की सप्टेंबर महिन्याला उरायला आता 10 दिवस बाकी आहेत. मग 10 दिवसात हप्ता आधीच पडणार का नंतर पडणार? तर सगळ्यात मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बघा, सप्टेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना भाऊबीजीच्या दिवशी भेटण्याची शक्यता आहे. बघा, भाऊबीजीच्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे भाऊबीज ही पुढच्या महिन्यात 22-23 तारखेला असू शकते. तर भाऊबीजीच्या दिवशी सप्टेंबर महिन्याचे पैसे भेटू शकतात, प्लस बोनस 1500 पण भेटू शकतात. म्हणजेच काय, तर ऑक्टोबर सप्टेंबरचे एकत्रित पैसे भेटू शकतात, अशी अपडेट आहे. मात्र यावर सरकारची आधिकारिक पुष्टी आहे का, तर नाही पुष्टी आहे. मात्र मागील काही घडामोडी बघता, रक्षाबंधन बघता, भाऊबीज बघता, सरकारची ही योजना बहिणीसाठी असल्या कारणाने आता ह्या महिन्यात तुम्हाला पैसे भेटतील का, तर ह्या महिन्यात भेटत नाही. तर हे पैसे भेटणार तुम्हाला ऑक्टोबरमध्ये. मग ऑक्टोबरचे एकत्रच भेटणार, ऑक्टोबर आणि सप्टेंबर, कारण एंड होत येणार ना 22-23 तारखेला पुढच्या महिन्यामध्ये. माझ्या माहितीप्रमाणे रक्षा भाऊबीज आहे, तर भाऊबीजीला जे आहे दोन्ही एकत्र भेटू शकतात, कारण दिवसच उरतात ऑक्टोबरचे 4-5. त्याच्यामुळे सरकारचा मास्टर प्लॅन असू शकतो. त्याचं मेन कारण म्हणजे या 2 महिन्यानंतर इलेक्शन आहे. इलेक्शन आहे, कोर्टाने इलेक्शन लवकर घ्या असं सांगितलं आहे जानेवारी महिन्याच्या आतमध्ये. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही सुवर्ण संधी भेटू शकते. सरकार दोन्ही बोनस हप्ते एकत्र टाकू शकतात. बघा, आता हे तर झालं आपली छोटी अपडेट. एक दुसरी अपडेट सांगतो तुम्हाला.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी ही एक अपडेट आहे. एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोघींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल असं स्पष्ट असताना काही कुटुंबातील तिघी चौघी जणींनी नोंद केल्याचे निदर्शनास आले. याशिवाय 21 ते 65 वयोगटातील 8 असताना काही महिलांनी वयोमर्यादा ओलांडली असल्याची पडताळणी आढळली. त्यामुळे लातूर जिल्ह्यात 4827 म्हणजेच काय तर लाडक्या बहिणींचा पत्ता कट झाला आहे. आता 4827 लाडक्या बहिणी किती चार ह्या कशामुळे कट झाल्या ह्याचा अंदाज तुम्हाला लक्षात घ्या की यांच्या वयामध्ये तफावत आढळलेली आहे. म्हणजे काय, यांचं वय अ असून त्यांनी ब सांगितलं, ब असून ड सांगितलं, ड असून क सांगितलं. म्हणजेच काय तर 21 नसून 18च असेल, 18 नसून 17च असेल असं. बघा, ही एक अपडेट मोठी आहे. आता पुढे बघा काय म्हणती बातमी. महिला व मुलींच्या स्वावलंबी आणि राज्य आत्मनिर्भर बनवण्यासाठी शासनाच्या वतीने गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना सुरू झाल्याने लाभाचे नियम अटींकडे फारसे लक्ष केंद्रित केलं गेलं नव्हतं. म्हणजेच ते आपल्यालाही माहिती आहे, सुरुवातीला बिनधास्त कार्यक्रम होता, टप्प्यात कार्यक्रम होता, जैसा है वैसा चालू कार्यक्रम होता. मात्र आता सरकारच्या लक्षात आलं की आता हे जास्त दिवस असं कॅरी करणं सोपं नाही, त्यामुळे सरकार हे अलर्ट झाले. त्यामुळे योजनेचा लाभ मिळावा म्हणून काही लाभ महिलांनी कुटुंबात चारचाकी असणे, सहयोग इंगायो प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेतला असताना नोंदणी केल्याचंही लक्षात आलं. म्हणजेच काय तर सरकारच्या अदर स्कीम ज्या आहेत तर त्यासुद्धा घेतल्याचं लक्षात आलं. आणि त्यानंतर मात्र याशिवाय काही कुटुंबातील 3 ते 4 महिलांनी तर काहीच वय बसत नसतानाही अर्ज केल्याचं उघडकीस आलं. आल्याने फेरपडताळणी केली असता योजनेच्या लाभासाठी जिल्ह्यात 5,92,231 महिलांनी नोंदणी केली होती. मात्र त्यापैकी 24,732 प्रस्ताव जे आहेत अपात्र ठरले आहेत. म्हणजे 5 लाखापैकी 24,000 जे आहेत प्रस्ताव अपात्र ठरले आहेत. आपण जर समजा पर्सेंटेजमध्ये काढलं तर जवळपास हे पर्सेंटेज आपल्याला 5% भेटतं. म्हणजे 100%पैकी 5% जे अपात्र होत आहेत यांचे वयच बसत नसल्यामुळे जे आहे तर हे अपात्र होत आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, आता हे बघा किती लाडक्या बहिणी योजनेचं पात्र आहे. तर सध्या लातूर जिल्ह्यात 5 लाख ही लातूरची केस स्टडी सांगत आहे तुम्हाला. प्रत्येक जिल्ह्यात हेच चालू आहे. जिल्ह्यात 5,67,449 लाभार्थी महिला आहेत. शासनाच्या निर्देशानुसार 21 पेक्षा कमी व 65 पेक्षा जास्त वय असल्यास संशयित लाभार्थ्यांना कागदपत्राची पडताळणी करण्यात आली आहे. जर तुमच्याही वयामध्ये असा फरक पडत असेल, तुम्ही जे आहे तर काहीतरी वय टाकलं असेल किंवा रिसेंटमध्ये तुम्ही 65 पेक्षा जास्त झाला असताना असं काही होत असेल तर मात्र तुम्ही त्यात स्वतः सुधारणा केलेली चांगली आहे. हे 1616 महिला अपात्र ठरल्या आहेत. तसेच एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी लाभ त्या संशयावर एकाच कुटुंबातील अधिक महिलांनी लाभ घेतल्याच्या संशयावरून 55,092 महिलांच्या कागदपत्राची तपासणी झाली. त्यात 3211 महिला अपात्र ठरल्या आहेत. 3211. त्यानंतर मात्र वयोमर्यादा 65 तरी महिलांनी घेतला लाभ. वयोमर्यादा 65 असतानाही महिलांनी लाभ घेतला. किमान 21 तर कमाल 65 वयोमर्यादा असणं बंधनकारक होतं. मात्र काहींनी 19-20 वय असताना सुद्धा लाभ घेतले तर निदर्शनास आले. लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट नक्कीच सांगतो की सरकार द्यायच्या मानसिकतेत जरी असले तर काही गोष्टी आपल्याकडून चुकत आहेत. या चुकत आहेत त्या चुकत आहेत. या चुकत असलेल्या गोष्टी त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. तुम्ही सरकारला जाब विचारू शकत नाहीत. ह्या महिलांची चुकी आहे तर आहे. तुमचं वय 21 बसतच नाही, 19, 18, 17 वय आहे तरी तुम्ही लाभार्थी कसा असू शकता, कसा लाभ घेऊ शकता? ही गोष्ट तुम्हालाही पटली पाहिजे की सरकार देत आहे म्हणजे काय काही घ्यायचं नाही. तुमचं वय जर बसलं 21, 65, तुम्ही त्या गोष्टीत बसले. शक्यतो सरकारने इतके डील स्कीम दिलेले आहेत की तुमचं आरामात लाडक्या बहिणीत तुमचं काम होतं. म्हणजे तुम्ही समजा महिन्याला 2 लाख 2.5 लाख कमवते असाल तरी मी अशा केसेस खूप बघितल्या की सरकारच्या योजनेचा लाभ जे आहे त्यांना भेटत असतो. आणि काही गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत की सरकार असा बारीक गोष्टी लक्ष देत नाही. म्हणजे काय, तुमचं उत्पन्नच तुम्ही दिले ते खरे आहे का खोटे आहे, तुमचे ॲक्च्युअलच बँक स्टेटमेंट दाखवा. तरीसुद्धा जर तुम्ही वयाच्या गोष्टीवरून सुद्धा तुम्हाला लक्षात येत नसेल की आपण 18, 17, 19चेच वयानं असतो आणि तुम्ही 21 वर्ष आहात म्हणून सक्षम फॉर्म भरत असाल तर ही सुद्धा फसवणूक आहे आणि एवढं नसायला पाहिजे माणसानं. तो मागं तर जवळपास 22,000 सरकारी महिला कर्मचारी ज्या नगरपालिकेतल्या होत्या त्यांनी फॉर्म भरला, म्हणजे त्यांना काही नियम माहीत नव्हता अशातली पद्धत होती काय? नियम माहीत होता, सगळेच जण हुशार असतात, पण हे अशा पद्धतीने लुटालूट करणं सरकारची योग्य नाही आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही त्याचं समर्थन केलं नाही पाहिजे. सरकार जे करतंय ते योग्यच करतंय. शेवटी गरजू महिलांपर्यंत ह्या गोष्टी आल्या पाहिजे. गरजू महिलांना अजून 4 ॲड का होईना, आता अजून लाखो महिला ॲड होणार हो का होईना, पण त्या गरजू असल्या पाहिजे. अशा नाही तुमचं उत्पन्न आहे, तुम्हाला पैसा आहे, तुमचं वय बसत नाही, खोटे कागदपत्र दाखवता आणि अशा तुम्ही ॲड अपेक्षा करता, असं व्हायला नको. तसेच 65 वर्षापेक्षा अधिक वय झालेल्या महिलांचा लाभार्थी यादीत समावेश असल्याने प्रत्यक्ष पडताळणी आली. बघा, 65 पेक्षाही जास्त वय. आणि एक गोष्ट कशी असते, मी याचा विरोध का करतो, कारण सरकारी स्कीम बंद होऊ नये. आधीच सगळेजण म्हणत आहेत की या गोष्टीमुळे सरकारच्या तिजोरीवर परिणाम होत आहे, पैशावर परिणाम होत आहे, आधीच सगळेजण ओरडत आहेत. त्यात जर आपण अशा चुका करायला गेलो तर मग ते तो सरळ सरळ म्हणतात की हे स्कीम बघा किती बोगस आहे, स्कीममध्ये काय काय लोकांनी केलं, मग तुम्हाला हँडल करता नाही आली, बंद करून टाका, मग कोणी इकडं जाणार, कोणी तिकडं जाणार, वरून आदेश आणणार. त्यामुळे तुम्ही चांगली गरीब महिलांसाठी स्कीम असून तुम्ही का स्वतःचाच पायावर दगड मारून घेता? तर लाडक्या बहिणींनो, हे छोटे दोन अपडेट होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.